नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत आपल्या कुंडलीमध्ये असणारा सगळ्यात चांगला ग्रह म्हणजे शुक्र ग्रह याविषयी बोलणार आहे. आपण म्हणतो ना की आपल्याला ना एकदम लक्झरियस लाईफ पाहिजे, पार्टनर चांगला पाहिजे, प्रेम हवंसं आहे, आपल्याला जे पाहिजे ना ते सगळं काही देणारा आपल्या कुंडलीमध्ये ग्रह असतो शुक्र ग्रह. मी जेव्हा पण कुंडली कोणाची पण बघते, मला समोरचे एकच प्रश्न करतात की मॅडम पैसा येईल का आणि मनासारखं पार्टनर मिळेल का, प्रेमविवाह आमचा होणार का, या आम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये यश मिळेल का. असे आहेत काही जण की त्यांना सुंदर दिसायचं असतं, त्यांना असं वाटतं की माझ्यामध्ये आकर्षकता अशी असली पाहिजे, जेंट्स असो या लेडीज, की खूप चांगली, की समोरचा आम्हाला बघून त्यांनी कोणत्याही गोष्टीमध्ये आमची वावा केली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या कोणत्याही गोष्टीला नाही असं उत्तर नाही आलं पाहिजे. बघा, आपल्या कुंडलीमध्ये जेवढेही ग्रह असतात तेवढे सगळे ग्रह आपल्याला काही ना काही सांगत असतात. तुम्ही कोणत्या टाइमला जन्माला येता, तुमची कुंडली काय म्हणते, तुमच्या कुंडलीमध्ये कोणत्या स्थानामध्ये शुक्र बसलेला आहे हे सुद्धा बघितलं जातं. जसं आता खूप जण म्हणतात की तरसावं लागतं, प्रेमविवाह करायचा आहे, मनासारखा पार्टनर मिळत नाही, घरच्यांसोबत बॉन्डिंग जुळत नाही, कोणत्याही गोष्टीला झुरावं लागतं, कमी वयात म्हातारा आम्ही दिसत आहे, जे पाहिजे ते मिळत नाही, रोगराई लागली आहे, त्वचेवर पिंपल्स आलेले आहे, चेहऱ्यावरती त्वचा खूप डल झालेली आहे. अशा वेळेस समजून घ्यायचं हे लक्षणं शुक्राचे असतात की शुक्रग्रह आपला काम करत नाही. आणि आपल्याला माहिती आहे शुक्रग्रह लक्ष्मी मातेसोबत जोडला गेलेला आहे. लक्ष्मी माता कम्फर्टेबल देणारी आहे, आपल्या एकदम कम्फर्टेबल, आपण म्हणतो की नाही की मी एकदम अलिशान आहे, तशा प्रकारे आहे. आणि लक्ष्मी माता शुक्रग्रहाचं खूप चांगलं काम आपल्यावर करतं. मग आता तुमच्या कुंडलीमध्ये कोणत्या स्थानात ग्रह बसलेला आहे कुठे, तुम्ही तुमच्या ज्योतिषाजवळनं बघू शकता. आणि आपल्याला आता लक्षणं कसे कळणार की बाबा नाही जमत ताई आम्हाला, पण आम्हाला हे सगळं काही पाहिजे, काय करायचंय. सगळ्यात आधी मी लगातार सांगत असते, कोणीही असो सगळ्यांना शुक्रग्रह आवडतो. आणि शुक्रग्रह म्हटला की खूप जण आहेत माझ्याकडनं शुक्राचं यंत्र पण घेतात, कारण मी सगळ्यांनाच देते आणि कॉमन आहे. मी अशी म्हणत नाही की याचा खराब आहे तर यांनी घ्यावा, त्याचा चांगला आहे तर त्यांनी नका घेऊ, घ्यायला काहीच हरकत नाही आहे. ओके, मग आता शुक्रग्रह जेव्हा तुम्हाला चांगला करायचा असतो तर तुम्ही घरगुती उपायसुद्धा काय करू शकता. जर तुमची त्वचा खूप डल आहे, तुम्हाला वाटतं की पिंपल्स आहे, जसं पाहिजे तसं आकर्षकता नाही आहे, मला कोणी पण मुलंवाले बघायला येतात तर रिजेक्ट केलं जातं, कोणी पण असो ते सगळ्यांनाच वाटतं आपण सुंदर दिसावं, तर तुमच्या पाण्यामध्ये थोडं मीठ आणि दही थोडं टाकून तुम्ही आंघोळ करायची, मंत्र म्हणायचा ओम शू शुक्राय नमः. दुसरी गोष्ट म्हणजे व्हाईट कलर, सिल्वर कलर येतो शुक्राचा. जसं मी आज व्हाईट घातलेला आहे, है ना, कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये, ग्रीन आहे थोडं व्हाईट, तर तुम्ही व्हाईट कलरचं शर्ट वगैरे मे बी जेंट्स असतील तर जास्त यूज करू शकता.
आता लेडीज चांदी दोघंही घालू शकतात. जसं शुक्राचा मी हा छल्ला घातलेला आहे, हा बनवलेला आहे, याच्यावर शुक्रयंत्राचा लोगो आहे आणि चांदी म्हणजे शुक्र ग्रह येतो आणि डायमंड पण येतो शुक्राचा. तुम्ही डायमंड पण घालू शकता जर तुम्हाला वाटतं की मला सगळ्याच गोष्टी मिळाल्या. डायमंड कसा चमकतो तसा शुक्रग्रह आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला चमकत असतो, पण तो जेव्हा डल जातो तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी मिळत नाही. जे पण मी लक्षण आपल्या व्हिडिओत सांगितलेले आहे हे सगळे लक्षण बॅड शुक्राचे असतात. मग तुम्ही अशा प्रकारे शुक्राची अंगठी, छल्ला, हे शुक्र पर्वत आहे इथे, तर ही सुद्धा तुम्ही घालू शकता. खूप जण माझ्याकडनं ऑर्डर करून घेतात, तुम्ही ते पण करू शकता. सेकंड, तुम्ही डायमंड घालू शकता. आणि सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला वाटतं की लगातार कर्मा थ्रू मला हा चांगला करायचा आहे, तुम्ही ब्राह्मणांना, गरिबांना दही दान द्या, केसर दान द्या. वाटत असेल तर तुम्हाला व्हाईट कलरची मिठाई ती आहे ते तुम्ही दान करू शकता. अशा गोष्टी दान केल्याने पण शुक्र आपला खूप चांगला बलवान होतो. आणि सर्वात मेन म्हणजे शुक्राचं यंत्र जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. प्लस सिद्धी आणि कुरिअर सर्व्हिस असतं, ते तुम्ही कसं यूज करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. आपल्या swami realization चॅनलवर व्हॉट्सअप करायचं. खूप जण कॉल करतात, कॉल घेणं शक्य नसतात, तुम्ही व्हॉट्सअप टाकायचे. शुक्र तुम्हाला खूप चांगली लाईफ देतो. जर तुमच्यासोबत हे सगळे लक्षणं असतील तर पहिले तुमचा शुक्रग्रह कोणत्या स्थानात आहे बघा आणि तुम्ही हे सुरू करा. जरी तुम्हाला वाटतं की नाही ही लक्षणं ऑलरेडी माझ्यामध्ये आहे, तर तुम्ही त्याही प्रकारे माझ्याकडनं यंत्र या अंगठी बनवून घेऊ शकता, डायमंड तुम्ही घालू शकता. पण घरगुती छोटे छोटे उपाय, ओम शु शुक्राय नमः मंत्राची चॅन्टिंग, ओम भार्गवाय नमः, ओम भार्गवाय नमः लक्ष्मी मातेसमोर बसून तुम्ही रोज 11 वेळा म्हणू शकता. जसं तुम्ही गुलाबाचं इत्तर घ्यायचं आंघोळ झाल्यावरती रोज सकाळी, हा शुक्र पर्वत आहे आपला इथे, इथे गुलाबाचं इत्तर लावून ओम भार्गवाय नमः, ओम भार्गवाय नमः किंवा ओम शु शुक्राय नमः 11-21 वेळा म्हणून तुम्ही घराच्या बाहेर निघू शकता. त्याने काय होईल, लक्ष्मी माता जी आहे तुमच्याकडे ते स्थिर राहते आणि सगळ्यात मेन म्हणजे आकर्षकतेचा प्रभाव वाढतो. तुम्ही कपाळावरती चंदन, कुंकू हे सुद्धा लावून तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी आणू शकता. या प्रकारे शुक्र ग्रह आपल्यावर काम करत असतो. म्हणून काही लोकांचं बघितलं गेलेलं आहे कुंडलीमध्ये, ज्यांचा शुक्र स्ट्रॉंग आहे ते लोक सर्वात मेन म्हणजे खूप रिच असतात आणि त्यांना जी गोष्ट पाहिजे ती खूप लवकर मिळते. पण कधी कधी असंही होतं की त्यांचा चांगला शुक्र असूनही तो त्यांच्यावर चांगला काम नाही करत. कारण का, कर्म, वाणी ही जेव्हा चांगली नसते ना तेव्हा कोणताही ग्रह काम करत नाही. म्हणून या प्रकारे तुम्ही शुक्रयंत्र माझ्याकडनं घेऊ शकता, छल्ला घेऊ शकता, या तर तुम्ही छोटे छोटे हे उपाय हे सुद्धा करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील.